नमस्कार, कसे आहात सगळे? बिल्डिंगमध्ये संध्याकाळी सत्यनारायणची पूजा होती, म्हणून सत्यनारायणची पूजा झाल्यानंतर बिल्डिंगमधल्या बायकांना हळदी कुंकू ठेवलं होतं. तर हळदी कुंकाचं वाण म्हणून हा ग्लास आणि हे गुलाबाचं फूल असं दिलं. आणि मग नंतर मुलांसाठी, बायकांसाठी, पुरुषांसाठी, सगळ्यांसाठी गेम ठेवले होते. तर संगीत खुर्चीमध्ये माझा लेडीजच्या बॅचमध्ये, महिला ग्रुपमध्ये माझा हा संगीत खुर्चीमध्ये दुसरा नंबर आला. त्याच्या म्हणून हे बक्षीस मिळालं मला, संगीत खुर्ची दुसरा नंबर आला म्हणून. हे बघा, सेकंड नंबर संगीत खुर्चीत. सुप्रभात, आपला सगळ्यांचा दिवस आनंदात जावो. मला बक्षीस मिळाले त्याचे हे काही फोटो. संध्याकाळी सत्यनारायण पूजा करायला घेतली त्यावेळी काढलेले माझे आणि बिल्डिंगमधल्यांचे काही हे छायाचित्र किंवा फोटो म्हणा. तसंच संध्याकाळची पूजा चालू झाली म्हणून मी घराबाहेर पडले, तशी माझी मांजर जी आहे सोनाली, ती पण माझ्या मागोमाग तिथे पूजेत बसली होती येऊन.
हे साधो, हे अतुल तेजस्वी विष्णूचे पूजाव्रत स्वजनासह पुत्रादिकांची प्राप्ती होण्याकरिता केले जात असते.
सत्यनारायणची पूजा आटपल्यानंतर सगळ्या महिलांसाठी हळदी कुंकू ठेवलेलं होतं, बिल्डिंगमधल्या सगळ्या महिलांसाठी. तर हळदी कुंकू सोबत एक गुलाबाचं फूल आणि एक पाण्याचं भांडं, म्हणजे तो आपण ज्याला ग्लास म्हणतो, ते वाण म्हणून दिलं. त्याच्यानंतर संगीत खुर्ची लहान मुलांची, महिलांची आणि पुरुषांची अशी संगीत खुर्ची प्रोग्राम झाले. त्याच्या आधी चेंडू आपले असतात ना बॉल, ते बादलीमध्ये टाकायचा पण गेम झाला.
त्याच्यात पण विनर काढले, first prize, second prize, third prize. तो पण गेम मी खेळलेली होते. पण त्या माझ्याकडनं बकेटमध्ये दोनच बॉल टाकले गेले, तेजसकडनं पण दोनच बॉल टाकले गेले. माझा फक्त संगीत खुर्चीमध्ये दुसरा नंबर आला. संगीत खुर्चीमध्ये 3 नंबर काढले होते, पहिला, दुसरा आणि तिसरा नंबर. तर माझा दुसराच नंबर आला. असो, पण मजा आली. बरेच वर्षानंतर काहीतरी वेगवेगळे खेळ खेळल्याचा आनंद मिळाला. खेळ खेळून झाल्यानंतर बक्षीस वाटण्यात आली आणि त्याच्यानंतर सगळ्यांसाठी म्हणून जेवणाचा पण प्रोग्रॅम ठेवलेला होता. तर सगळ्यांनी जेवण करून घेतलं. जेवणामध्ये मेनू होता मलाई कोफ्ता, भरली वांगी, पुरी, पुलाव, कांदा टोमॅटोचं रायता, मिरचीची भजी, पापड, सोलकढी, अंगूर बासुंदी आणि मूग डाळीचा हलवा.
तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.